होती तर अजूनपर्यंत त्याचं रुग्णालय बंद का करण्यात आलं नाहीये, हा जवाब सरांनी द्यावा. तुम्ही जर कारवाई नाही केली तर आम्ही इथे येऊन अनशनला बसणार आहोत आणि तसं बोलल्याप्रमाणे आज आम्ही इथे अनशनला बसलेलो आहे.
निवेदन वगैरे आले.
तिचं 2 वर्षापूर्वी डॉक्टरनी खून केला रुग्णालयामध्ये, त्याबद्दल हायकोर्टाने 302 लावले त्यांच्यावरती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण 302 लावलेली आहे. परंतु तसं अजूनही तिथे हॉस्पिटल का चालू आहे याबद्दल आम्ही साहेबांना 2 वेळा पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकाऱ्यांनी केला, जिल्हा चिकित्सक यांना केला. कोणत्या कारणाने त्याचं अजून रुग्णालय चालू ठेवलं याचा आम्हाला उत्तर तुमच्याकडून हवं आहे. अजून डॉक्टर आतमध्ये नाहीये, 302 त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने पण दाखल केलेली आहे, मग कोणत्या अंतर्गत तुम्ही त्याचा हॉस्पिटल अजून चालू ठेवलेलं आहे याबद्दल मी साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे की साहेब हे असं असं घडलेलं आहे, सगळे डॉक्युमेंट पण साहेबांना दिलेले आहे, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर सुद्धा त्यांना दिलेली आहे. म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही सुप्रीम कोर्टाचे अवहेलना करताय, त्यांचे तुम्ही आदेश मानत नाही, ह्याचाच अर्थ असाच होतो ना, बरोबर आहे की नाही? जर सुप्रीम कोर्ट म्हणतंय या डॉक्टरवरती 302 लागलेली आहे, पण तुम्ही त्याचं रुग्णालय बंद का नाही करत? हा विषय आमचा आहे. तर जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तसं मी लेखी पत्र त्यांना दिलेलं, खिलपे साहेबांनी एकही पत्रव्यवहाराचं मला उत्तर दिलेलं नाही.
तुम्ही ज्या आंदोलनाला बसलाय, ठिय्या आंदोलनाला जिल्हा परिषदेमध्ये, नेमकं काय आहे आंदोलनाचं?
नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. माझी बहीण नीलम बेंद्रे आणि माझे दाजी सोमनाथ बेंद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते पीडित कुटुंब आहेत. दिनांक 1/2/2023 रोजी घाडगे हॉस्पिटल नागठाणे येथे माझी बहीण चेकअपसाठी गेले असता त्या ठिकाणी घाडगे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर उपस्थित नसता कंपाऊंडरनी डिलिव्हरी करण्यासाठी बहिणीला घेतलं. त्या दरम्यान सदर कंपाऊंडर हा डॉक्टरशी संपर्कात असताना त्यांनी डिलिव्हरी करायला घेतली आणि डिलिव्हरी करताना त्या बाळ हे दगावलेलं आहे. ते बाळ माझं तडफडून मेलेलं आहे, माझा पुतण्या तडफडून मेलेला आहे, भाचा पुतण्या तडफडून मेलेला आहे. या कारणास्तव दिनांक 7/3/2023 रोजी नागठाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल करण्यात कलम होते 304, 304 अ, 316, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. परंतु आम्हाला पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह असल्यामुळे आम्ही माननीय हायकोर्टात अर्जी केली की बाबा हा तपास व्यवस्थित व्हावा आणि आम्हाला याच्यात व्यवस्थित न्याय मिळून 302 अंतर्गत कारवाई व्हावी करून. मग तदनंतर माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले पोलिसांना. ह्याच्यात क्लिअरली असं दिसतंय की डॉक्टरच्या सांगण्यावरून कंपाऊंडरनी हा केलेला मर्डर आहे, तर तुम्ही 302 का दाखल नाही केली? मग माननीय उच्च न्यायालयाने 302 सदर गुन्ह्यामध्ये 302 दाखल केली. तदनंतर डॉक्टर जेव्हा सुप्रीम कोर्टात गेला, सुप्रीम कोर्टाने 302ला स्थगिती दिली. वारंवार ही केस तिथे चालत राहिली आणि गेल्या वर्षी 9/12/2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये जराही हस्तक्षेप करणार नाही, परंतु पोलिसांनी याच्यात व्यवस्थित तपास करून तुमची चार्जशीट दाखल करावी, कोणाच्याही दबावाखाली न सापडता. तर मला पोलीस माननीय जिल्हाधिकारी यांना मी
जाऊ.
जिल्हा आरोग्य अधिकारी यांना मी पत्र दिलं की साहेब, हे सुप्रीम कोर्टाचे आदेश, हायकोर्टाचे आदेश मी तुम्हाला दिलेले आहेत. आरोग्य अधिकारी साहेब, ही घटना अशी घडलेली आहे नागठाण्यामध्ये, ह्यानंतर इतर कोणाशी ही घटना घडू नये या कारणास्तव तुम्ही ते रुग्णालय तात्काळ बंद करण्यात यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमची हीच इच्छा आहे इथे ठिय्या आंदोलन करण्याची की इतर जे आई गर्भवती महिला तिथे जात असतील त्यांच्याबरोबर अशी कुठलीही परिस्थिती न घडू नये या कारणास्तव ते तात्काळ रुग्णालय बंद करण्यात यावं या मागणीस्तव आम्ही इथे बसलेलो आहोत. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खिलपे यांना पत्रव्यवहार मी स्वतः केलं, यांना प्रत्यक्षात इथे येऊन मागच्या महिन्यात भेटलो, पीडित कुटुंबासोबत भेटलेलो आहे, परंतु त्यांनी कुठलीही आजपर्यंत कारवाई केली नाहीये. मी त्यांना फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, व्हॉट्सअपद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे आम्हाला उत्तर किंवा पत्राचं उत्तर त्यांनी आम्हाला दिलं नाही. या कारणास्तव जसं लिहिल्याप्रमाणे आणि मागील पत्र दिलं त्यांना 2/1/2025 रोजी की जर तुम्ही कुठलीही कारवाई केली नाही तर मी दिनांक 16/1/2025 रोजी तुमच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलनाला बसणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज पीडित कुटुंब, माझी बहीण, माझा दाजी, आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे.
कुठलीही कारवाई केलेली नाहीये. त्यांचं कर्तव्य बनतं. जर त्या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जेव्हा घटना घडली त्या टायमाला त्या रुग्णालयामध्ये RMO उपस्थित नव्हता, म्हणजे संपूर्ण याच्यात फॉल्ट हॉस्पिटलचा आहे. मग आरोग्य अधिकाऱ्यांना अधिकारी नाही का बाबा, तुम्ही RMO का ठेवला नाहीये? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती, त्यांचं लायसन्स सस्पेंड झालं पाहिजे होतं आणि त्यांचं रुग्णालयसुद्धा बंद झालं पाहिजे होतं. परंतु आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी कोणतीही कारवाई केलेली नाहीये. या कारणास्तव आमची इच्छा अशी आहे, माझ्या बहिणीचं बाळ तिथं दगावलेलं आहे, इतर सातारा जिल्ह्यातील कोणत्याही आईचं बाळ तिथे दगावू नये या कारणास्तव आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की बाबा तुम्ही आरोग्य अधिकारी आहात, तुम्ही त्या रुग्णालयाची तपास करा. तिथे RMO नव्हता. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रिपोर्ट दिलेला आहे की बाबा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे या बाईचं, माझ्या बहिणीचं बाळ दगावलेलं आहे, मग तुम्ही कारवाई का करत नाही? जर तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रिपोर्ट दिलेला आहे की बाबा निष्काळजीपणा इथे घडलेला आहे, हायकोर्टाने आदेश दिलेले 302चा, सुप्रीम कोर्टाने सुद्धा 302 मध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे, मग ह्यांचं घोडं अडतंय कुठं? आणि हे तुम्हाला सांगतायत की बाबा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होतंय, कोर्टात केस चालू आहे. मला त्यांनी दाखवा कुठे कोर्टमध्ये केस चालू आहे. कोर्टाने तर सरळ सरळ निकाल दिलेला केलेला आहे. ते एक पालकमंत्र्यासारखेच त्यांचं कार्य आहे, कळलं का? आरोग्य अधिकारी आहे, तुम्हाला सगळ्या जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला असली पाहिजे, कारण की तुम्ही आरोग्य अधिकारी आहात. या नात्याने तुम्ही एक तरी नोटीस बजावलीत का त्या हॉस्पिटलला? तुम्ही थातूर मातूर उत्तर देऊन तुम्ही टाळाटाळ करत आहात असंच मला कळतंय. त्यांना पत्रव्यवहार केला, त्याचा उत्तर नाही आला. त्यांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज केले, त्याचे उत्तर नाही आलं. त्यांना फोन केले, त्याचे उत्तर न आले. त्या कारणास्तव त्यांना पत्र दिलं होतं की जर तुम्ही कोणतीही कारवाई नाही केली तर 16/1/2025 रोजी सकाळी कार्यालयाबाहेर तुमच्या बसून मी आंदोलनाला बसणार आहे. आमच्या कुटुंबाची हीच इच्छा आहे. माझं बाळ गेलं, माझा भाचा गेला, तर इतर महिलांचा तिथे कुठल्याही दगावली गेली नाही पाहिजे, महिला पण दगावली नाही गेली पाहिजे आणि बाळही दगावलं गेलं नाही पाहिजे. या कारणास्तव ते हॉस्पिटल लवकरात लवकर बंद करण्यात आलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आमचं कुटुंब घेऊन इथे ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत.
त्या डॉक्टरला नेमकं
आता त्या डॉक्टरला कोण पाठीशी घेत नाही हा तपासाचा सगळ्यात मूळ मुद्दा आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की तिथले API Teltumbde तपास अधिकारी हे तर चक्क असे निघाले तर त्यांनी तो माननीय सत्र न्यायालयात अर्ज केला की बाबा आरोपींना जामीन द्यावा, परंतु त्यांच्यावरती समीर शेख यांनी कोणतीही कारवाई केली नाही. मी समीर शेख यांना पण पत्र दिलं आणि कोल्हापूर आयुक्तांना पण पत्र दिलेलं की तेलतुंबडे यांना सस्पेंड करण्यात यावं, कारण की हे पूर्ण देशात असा पहिला तेलतुंबडे API IO असतील की त्यांनी आरोपींना जामीन मिळावा म्हणून कोर्टात अर्ज केलेला आहे. तर आम्हाला तपास अधिकारी यांच्यावरती पण विश्वास नाहीये, परंतु आम्ही यांच्याकडे चांगल्या भावनेने बघतोय, पालक म्हणून बघतोय. एक पालकमंत्री तुम्ही तसंच समजा त्यांना की बाबा त्यांना सगळ्या रुग्णांची काळजी असली पाहिजे, सगळ्या नागरिकांची काळजी असली पाहिजे. या आदेशाने आम्ही त्यांच्याकडे बघतोय, चांगल्या भावनेने बघतोय की त्यांनी याच्यावरती कारवाई करावी आरोग्य अधिकाऱ्यांनी.